इंग्लंड विरुद्ध वनडे मालिकेसाठी भारताची टीम जाहीर. या दिग्गज खेळाडूला केले उपकॅप्टन आणि या खेळाडूंना केले बाहेर. मित्रांनो, आता 22 जानेवारीपासून इंग्लंड विरुद्ध मालिका सुरू होणार आहे. यामध्ये प्रथम 5 T20 सामन्याची मालिका होणार आहे, नंतर 3 वनडे सामन्याची मालिका होणार आहे. तर T20 सामन्याच्या मालिकेसाठी टीम आधीच अनाऊन्स झालेली आहे, तर आज वनडे सामन्याची टीम देखील अनाऊन्स झाली आहे. तर कोणते 15 खेळाडू सिलेक्ट झाले आहेत आणि कोणते खेळाडूला व्हाईस कॅप्टन बनवले आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. 19 फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफी आहे. त्याआधी इंग्लंड भारतामध्ये येणार आहे आणि त्यांच्यामध्ये 5 T20 आणि 3 वनडे सामन्याची मालिका होणार आहे. तर चॅम्पियन ट्रॉफी आणि इंग्लंड विरुद्ध वनडे सामन्यासाठी भारताने एकच टीम जाहीर केलेली आहे. यामध्ये त्यांनी शुभमन गिलला उपकर्णधार बनवले आहे. हा त्यांनी धक्कादायक निर्णय घेतलेला आहे. नंतर संजू सॅमसन, मोहम्मद सिराज यासारखे खेळाडूंना त्यांनी डच्चू दिलेला आहे, त्यांना टीममधून बाहेर काढलेलं आहे. नितीश रेड्डीला देखील संघामध्ये स्थान भेटलेले नाही. नंतर श्रेयस अय्यर, मोहम्मद शमी यांचे कमबॅक झालेले आहे. तर आपण पाहूया 15 सदस्यीय टीम कशी आहे इंग्लंड विरुद्ध. आणि तर कॅप्टन असणार आहे रोहित शर्मा आणि उपकर्णधार शुभमन गिल. नंतर बॅट्समनमध्ये विराट कोहली, श्रेयस अय्यर, यशस्वी जयस्वाल. नंतर विकेटकीपरमध्ये के.एल. राहुल आणि रिषभ पंत हे दोन विकेटकीपर आहेत. तर ऑलराऊंडरमध्ये हार्दिक पंड्या, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल हे ऑलराऊंडर आहेत. नंतर स्पिन बॉलर्समध्ये कुलदीप यादव, फास्ट बॉलिंगमध्ये हर्षित राणा, अर्शदीप सिंग आणि मोहम्मद शमी हे फास्ट बॉलर सिलेक्ट केलेले आहेत. जसप्रीत बुमराह अजून कन्फर्म नाही खेळणार की नाही, त्यामुळे शुभमन गिलला उपकर्णधार बनवले आहे. तर जसप्रीत बुमराह फुल्ली फिट असता, पूर्णपणे खेळणार असता, तर त्याला व्हाईस कॅप्टन बनवण्यात येणार होते, परंतु शुभमन गिलला व्हाईस कॅप्टन करून हा धक्कादायक निर्णय दिलेला आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत चॅम्पियन ट्रॉफी आणि इंग्लंड विरुद्ध मालिका जिंकेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.